राज्यामध्ये चिकनगुनियाचा धोका सध्या वाढताना दिसतोय. रुग्णालयामध्ये आयसीयूमध्ये रुग्णांची गर्दी झालेली आहे आणि ती दिवसेंदिवस वाढती अशी दृश्य दिसत आहेत. चिकनगुनियाची जीवघेणी लक्षणं आहेत. रुग्णाला अर्धांगवायू सुद्धा होण्याचा धोका या सगळ्यामधून निर्माण होतोय. रुग्णांच्या मज्जातंतूचं नुकसान होणं, नाक काळं होणं या सगळ्याची सुद्धा भीती आहे. नव्या विषाणूमुळे चिकनगुनियाच्या रुग्णांमध्ये प्लेटलेट्स या पाच हजारापर्यंत घसरतायत, इतकं भीषण वास्तव आहे. आणि लहान मुलं आणि सहव्याधी असलेल्या म्हणजे ज्यांची मेडिकल हिस्ट्री आहे अशा लोकांवर याचा गंभीर परिणाम दिसतोय असं सध्या दिसून येतंय. या सगळ्या संदर्भात आपण आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून. जितेंद्र, सध्याच्या क्षणाला राज्यभरात डेंग्यूचा धोका वाढतोय, आरोग्य विभागाचं नेमकं काय आवाहन आहे, सामान्य जनतेला कशी काळजी घेता येईल याबाबत?
रिद्धी, सर्वप्रथम आपल्याला माहिती पाहिजे की एडिस इजिप्ती या नावाच्या डासाच्या चाव्यामुळे हा रोग होतो, जो डेंग्यूमुळे होतो. मात्र दोन हजार सहामध्ये जेव्हा आउटब्रेक झालेला होता महाराष्ट्रामध्ये चिकनगुनियाच्या, त्यावेळी लक्षणं आणि त्याची परिणाम ही वेगळी होती. मात्र आता जो आउटब्रेक झालेला आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेगळी लक्षणं आणि त्याच्या शरीरावर वेगळे परिणामही दिसून येत आहेत. दहा सप्टेंबरपर्यंतची जी राज्यातली आकडेवारी आली आहे त्यामध्ये सव्वीसशे त्रेचाळीस रुग्णांना चिकनगुनिया झाल्याचं निदान झालेलं आहे.
हम्म.
ही आकडेवारी गेल्या वर्षीच्या तुलनेत पन्नास टक्क्याहून अधिक आहे. गेल्या वर्षी सतराशेवर रुग्णांची नोंद झालेली होती चिकनगुनियाची. मात्र दोन हजार सहामध्ये जेव्हा आउटब्रेक झालेला होता तेव्हा आर्थरायटिस किंवा जॉईंट पेन किंवा सांधेदुखी यासारखा त्रास रुग्णांमध्ये दिसायला लागला होता. मात्र यावेळीचा जो त्रास आहे त्यामध्ये एन्सेफलायटिस म्हणजे मेंदूवर सूजसारखे किंवा हृदयाचे जे मसल्स आहेत त्यामध्ये देखील परिणाम असल्याचं दिसून येत आहे.
हम्म. हम्म.
आणि खास करून आता हॉस्पिटलायझेशनची गरज पडते रुग्णांना आणि त्यासोबतच काही पेशंट्सना I C यूमध्ये दाखल देखील करण्यात येत आहे. त्याचबरोबर रुग्णांच्या रक्तातील प्लेटलेट्स देखील कमी होत आहेत, त्यामुळे प्लेटलेट्स देखील चढवण्यात येत आहे.
जी.
आणि खास करून यावेळेस जे लहान बाळ आहेत किंवा नवजात बाळ आहेत त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात चिकनगुनियाची लक्षणं आणि चिकनगुनिया झाल्याचं निदान येत आहे.
हम्म.
त्यामुळे नक्कीच आता जो चेंजेस झालेले आहे, वातावरणात चेंजेस झालेले आहेत आणि पावसाळ्याच्या खा दिवसांमध्ये हा चिकनगुनिया खास होत असतो.
हम्म. अगदी.
मात्र यावेळेस पॅटर्न थोडासा चेंज झालेला आहे आणि त्यामुळे आरोग्य यंत्रणेने तर तत्पर राहणंच आवश्यक आहे.
हम्म.
मात्र नागरिकांनी देखील स्वतःची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
हम्म. निश्चित. अगदी. आणि त्याच्यामुळे लक्षणं जर दिसत असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं अशा क्षणाला फार महत्त्वाचं असेल.
रिद्धी.
धन्यवाद जितेंद्र दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.